बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुंबईमध्ये जरांगे पाटील दाखल झालेले आहेत. एकंदरीत फडणवीस सरकारकडनं त्यांच्यावरती दबाव तंत्र टाकलं जात आहे का? कारण त्यांना आजच्या एका दिवसाची परवानगी देण्यात आली आंदोलनाची.
आज पहाटेच मनोज जरांगे यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचं जे महासागर आझाद मैदान आणि मुंबईमध्ये जो आलेला आहे ते पाहिल्यानंतर सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याच्यावर थातुरमातुर उत्तर काढून जमणार नाही, एक ठोस निर्णय घ्यावाच लागेल. आणि आरक्षणाचे जे विषय जे आहे, ज्या पर्याय मर्यादा वाढवण्याची जी गरज आहे ते मर्यादा वाढवण्याची जबाबदारी राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण करावी. पण आज ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम त्या राज्य सरकारने केलं, महाराष्ट्रातल्या राज्य सरकारने केलं, त्याचंच जबरदस्त चोख उत्तर आज मुंबईतल्या मराठा समाजाच्या एकजुटीने दिलेलं आहे. तर भविष्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, पण कुणबी मराठा याच्यामध्ये भांडणं न लावता एक चांगल्या पद्धतीने तोडगा काढण्याची आवश्यकता आहे आणि तो सर्वस्वी अधिकार लोकशाहीमध्ये संसदेला दिलेला आहे, त्याच्या मार्गाने मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी माझी म्हणणं आहे.
जरांगे पाटील या आंदोलनानंतर यशस्वी होतील असा विश्वास वाटतोय?
1001% ज्या पद्धतीने लोकांची ताकद त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे ते पाहिल्यानंतर सरकारला मनोज जरांगेंना यशस्वी करावंच लागेल.
भाई, मंत्रिमंडळात कॅबिनेटमध्ये निर्णय झाला की चिपीला विमानतळ नक्कीच गणपतीमध्ये येईल. मात्र नितेश राणेंनी याबाबत प्रेस घेऊन माहिती दिली, मात्र अद्याप चिपीवरती मुंबई सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा सुरू झाली नाही. कसं पाहताय?
बघा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये चिपी विमानतळाच्या संदर्भात निर्णय करण्याचा तसा अधिकारच नाही महाराष्ट्राच्या कॅबिनेटला, कारण चिपी विमानतळ पूर्णपणे कार्यान्वित झाला होता, अथक प्रयत्नातून तो करून घेतला होता केंद्राने राज्य सरकारच्या माध्यमातून, आणि आता पूर्णपणे केंद्राच्या हवाई वाहतूक मंत्र्याच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे आणि तो सोडवण्यासाठी दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला सक्षम खासदार मिळाला नाही, हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दुर्दैव आहे. त्यामुळे चिपी विमानतळाचा ह्या 24 ऑगस्ट 26 ऑगस्टला 2 वर्ष बंद होऊन 2 वर्ष पूर्ण होतील आणि सिंधुदुर्गवासियांच्या पदरी पुन्हा एकदा ते कातळवन पाहायची वेळ आलेली आहे.
भाई मोहन भागवत असं म्हणाले की इस्लाम भारतात आहे आणि भविष्यातही राहील, जो असे मानत नाही तो हिंदू होऊ शकत नाही असं ते म्हणतायत. जेव्हा दोन्ही बाजूंनी हा विश्वास निर्माण होईल तेव्हाच संघर्ष संपेल असं मोहन भागवत म्हणतात.
आदरणीय मोहन भागवतांनी ही जी शिकवणूक जी आहे ही भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणवणाऱ्या नितेश राणेंना सांगावी आणि त्यांना हे उपदेशाचे दोष पाजावेत. कारण ज्या पद्धतीने सध्या काही जण धर्मांध होऊन धर्मधर्मामध्ये जाती जातीमध्ये आग लावण्याचं काम करतायत त्याच्यामध्ये नितेश राणे अग्रेसर आहेत आणि त्यामुळे मोहन भागवत सरांचं हे जे वक्तव्य आहे त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चाललेला भाजप आणि त्यांची काही लोक कशा पद्धतीने द्वेष पसरवत आहेत त्याकडे त्यांनी गांभीर्याने पाहिलं तर अधिक चांगलं होईल.
75व्या वर्षी निवृत्त होण्याच्या मुद्द्यावर मोहन भागवतांनी पलटी मारली आहे. ते असं म्हणतायत की मी असं कधी म्हटलं नाही की 75 वर्ष निवृत्त व्हावे, पंतप्रधान असतील किंवा आपण स्वतः असतील, ते म्हणतात की असं मी कधी म्हटलं नाही.
<laughs> दुर्दैव आहे देशाचं. खरं म्हणजे अनेक वेळेला या पद्धतीचं वक्तव्य बाहेर आलेलं आहे, वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झालेलं आहे आणि साहजिकच आहे केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदी बसले असल्यामुळे त्यांना अशा पद्धतीचा शब्द गिळावा लागतोय का परत असे शंका येते.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी असं एक वक्तव्य केलंय की नॅशनल हेराल्ड प्रकरणात काँग्रेस आणि भाजप यांचं संगनमत आहे, तर एकाही काँग्रेस नेत्याला अटक झाली नाही असं ते म्हणतात.
त्यावर मी आता काय बोलू इच्छित नाही, पूर्ण अभ्यासांतीच बोलेन.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.